नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत विशेषण. आजच्या आपल्या घटकाचं नाव आहे विशेषण. विशेषण हा घटक महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये या घटकावर प्रश्न विचारला जातो. विशेषण या घटकावर कसाही प्रश्न विचारला तरी तो तुम्हाला आलाच पाहिजे. चला तर पाहूया विशेषण. आपण आज विशेषण म्हणजे काय ते सविस्तर पाहणार आहोत. विशेषण मध्येच एक शब्द आहे, पहा, विशेष माहिती सांगतो तो शब्द, त्याला आपण विशेषण म्हणतो. पहा मुलांनो, विशेषणाची व्याख्या आपण इथे पाहूयात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आपल्याला एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला विशेषण असे म्हणतात. आता तुम्हाला समजलं असेल विशेषण म्हणजे काय. पहा, आपण नामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात, पण प्रत्यक्षात वाक्यात ते ओळखता येत नाही. चला तर आता आपण हे पाहूया उदाहरणातून. पुढील शब्दसमूह वाचा व अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. उदाहरण आहे निळे आकाश. आकाश कसे आहे? निळे. निळे या शब्दाने आकाश नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून निळे हे काय आहे मुलांनो? विशेषण आहे. उदाहरण क्रमांक दोन पहा, दहा चिमण्या. चिमण्या किती? दहा. दहा या शब्दाने चिमण्या या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून दहा हे काय आहे? विशेषण आहे. उदाहरण तीन, ती गाय. कोणती गाय? तर ती. ती या शब्दाने गाय या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणून ती हे काय आहे? विशेषण आहे. पहा, चिमण्या, आकाश, गाय यांनाच आपण काय, कसे, किती असे प्रश्न विचारल्यावर आपल्याला जे उत्तर मिळतं ते म्हणजे विशेषण आहे, हो की नाही? म्हणून निळे, दहा, ती ही विशेषणे आहेत. पहा, अशा प्रकारे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. म्हणून निळे, दहा, ती हे शब्द विशेषणे आहेत. पहा, आता हे विशेषणाचे तीन प्रकार पडतात. पहिला आहे गुणविशेषण, दुसरा आहे संख्या विशेषण, तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. असे मुख्य तीन प्रकार आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रकार पहिला, गुणविशेषण.
विशेषणाचे प्रकार, प-, प्रकार पहिला गुणविशेषण. पहा, नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेषता दाखवणाऱ्या विशेषणाला गुणविशेषण म्हणतात. गुण किंवा वैशिष्ट्य सांगणारे जे विशेषण असते त्याला गुणविशेषण म्हणतात. पहा, उदाहरणार्थ देखना पक्षी, मोठे धरण, आंबट बोरे, पांढरी टोपी, हसरा चेहरा, मंजूळ आवाज. यातील देखना, मोठे, आंबट, पांढरी, हसरा, मंजूळ ही गुणविशेषणे आहेत. पहा, देखना, मोठे, आंबट ही गुणविशेषणे आहेत. पक्षी, धरण, बोरे यांच्याविषयी गुणधर्म, वैशिष्ट्य व्यक्त करणारे हे शब्द आहेत जे विशेषणासारखं काम करतात, म्हणून अशा शब्दांचा समावेश गुणविशेषणामध्ये होतो. ही गुणविशेषणाची उदाहरणं आहेत. लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुणविशेषण हे नामाच्या अगोदर येते. गुणविशेषणाची ही काही उदाहरणे आपण इथे पाहिली आहेत, हो की नाही. आता आपला पुढचा प्रकार आहे मुलांनो संख्या विशेषण. चला तर मग पाहूया संख्या विशेषण. संख्या विशेषण म्हणजे ते त्याच्या नावातच आहे. पहा, नामाची संख्या व्यक्त करणाऱ्या विशेषणाला संख्या विशेषण म्हणतात. पहा, ज्या विशेषणामुळे नामाची संख्या दाखवली जाते त्या विशेषणाला संख्या विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ सात दिवस, दुसरा मुलगा, तिप्पट नाणी, पाऊण भाग, पुष्कळ खुर्च्या, थोडी वर्ष. यातील सात, दुसरा, तिप्पट, पाऊण, पुष्कळ, थोडी ही संख्या विशेषणे आहेत. पहा, विशेष संख्या विशेषणात नामाला किती हा प्रश्न विचारल्यावर संख्या विशेषण समजते. पहा, दिवस किती तर सात. नामाची संख्या व्यक्त करते ते असते संख्या विशेषण. दिव दिवस हे नाम नाम आहे तर सात हे विशेषण आहे. संख्या व्यक्त करते म्हणून ते संख्या विशेषण आहे. सात हे काय करतात? संख्या व्यक्त करते म्हणून ते संख्या विशेषण आहे. नामाला किती हा प्रश्न विचारला गेला तर त्याला ॲडजस्ट होत असेल तर ते उदाहरण संख्या विशेषणाचं असतं. आणि गुणविशेषणाचं कसं ओळखायचं तर कसा, कसे हा प्रश्न विचारला तर गुणविशेषण मिळतं आणि नामाला किती हा प्रश्न विचारला तर संख्या विशेषण कळतं. पहा, लक्षात काय ठेवायचं आहे मुलांनो, तर नामाला कसा, कसे हा प्रश्न विचारला तर उत्तर सापडतं ते उदाहरण असतं गुणविशेषण. आणि नामाला किती हा प्रश्न विचारला तर जे उत्तर मिळतं त्या उदाहरणाला संख्या विशेषण म्हणतात. संख्या विशेषणाची काही उदाहरणे आपण इथे आत्ताच पाहिली आहेत. पहा मुलांनो, आता पुढील प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. पहा, सर्वनामांपासून बनवणे बनवले बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषणे म्हणतात. उदाहरणार्थ, हा वाडा, तो चित्रपट, ते घर, तुझी शाळा, तसला आंबा, कसला रंग यातील हा, तो, ते, तुझी, तसला, कसला ही सार्वनामिक विशेषणे आहेत. हा वाडा, तो चित्रपट, ते घर, तुझी शाळा यातील हा, तो, ते, तुझी हे सर्वनाम आहेत. ही सर्वनामं ज्या वेळेस विशेषणासारखं कार्य करतात त्यावेळेस त्यांना सार्वनामिक विशेषणे म्हणतात. हा पहा, हा वाडा, कोणता वाडा असा प्रश्न विचारला तर उत्तर काय मिळेल? हा वाडा. हा तर उत्तर काय मिळतं? हा वाडा हे उत्तर मिळेल, हो की नाही? मग सर्वनाम काय मिळतं? हा. हे तो, ते, ती, तुझे, कोणते हे शब्द सर्वनाम आहेत. ज्या वेळेस ते विशेषणासारखं काम करतात त्यावेळेस त्यांना सार्वनामिक विशेषणे म्हणतात. आज आपण पाहिलं आहे मुलांनो विशेषण आणि विशेषणाचे प्रकार. चला तर आता आपण इथे थांबूया.